मला माहीत आहे का, इथे ट्रॅफिक सिग्नलचे चिन्ह माणसालासुद्धा लागू होते. आता समोर बघा तुम्ही, ट्रॅफिक सिग्नलचे चिन्हामध्ये रेड मॅन दिसतो. याचा अर्थ की माणसाने रस्ता क्रॉस करता येणार नाही आहे. तर ही रस्ता कधी क्रॉस करू शकतो, तर त्यासाठी इथे तुम्ही बघू शकता इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. ज्यावेळेस रेड असेल त्यावेळेस do not cross, त्यावेळेस रस्ता आपण क्रॉस करायचा नाही. ज्यावेळेस ग्रीन मॅन होईल त्यावेळेसच आपण रस्ता क्रॉस करायचा आहे. आणि ज्यावेळेस फ्लॅशिंग ग्रीन मॅन होईल त्यावेळेस नव्याने कुणी रस्ता क्रॉस करायचा नाही आहे. तर मग हे ग्रीन मॅन येण्यासाठी आपल्याला इथे बटन दिलेलं आहे, ते प्रेस करायचं आहे. आता मी हे बटन प्रेस करतो, तर बघू शकता आता थोड्या वेळाने हे रेड मॅनचं आता ग्रीन मॅन होईल. तर तुम्ही बघू शकता आता आपण रस्ता क्रॉस करू शकतो. आणि तुम्ही इथे शेजारी बघू शकता की गाड्यासुद्धा थांबलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी रस्ता क्रॉस केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता की दुसरे पण माणसं क्रॉस करतात आणि आता रेड झालेलं आहे. आता ह्यानंतर मग गाड्या क्रॉस होतील.